आज जो छोटा सर्जाचा एक महिन्यापासून वाद चालू होता की विजय पातळी सांगत होते माझा नाना प्रधान अरुण पाटील सांगत होते माझा नमस्ते मित्रांनो मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगडी संघटनेचे राज्य सचिव जागतिक विजेता पहलवान पहलवान विलास दादा देशमुख दादा नमस्ते नमस्ते, नमस्ते। दादा या मुलाखतीच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता आ, या मुलाखतीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चंद्रक यांना एक सांगू इच्छितो की घोडचा छोटा सर्जाचा जो वादविवादाचा मुद्दा अखंड महाराष्ट्रभर गेली दोन महिने गाजत होता तो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीनाबा शेवाळे कार्याध्यक्ष दत्तभाऊ गायकवाड उपाध्यक्ष आनंदराव मोहिते हो प्रदीप नाना पाटील एम एम नाना उदयदादा धानाजी तात्या सुभाष तात्या मांगडे दादा अनिल अप्पा काटकर या सर्वांच्या मध्यस्थीने आज तो विषय आम्ही संपवलेला आहे कशा पद्धतीने बैठक झाली काय ठरलं आज हा विषय आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष एम एम नाना यांच्या ऑफिसमध्ये पेटनाका येथे संघटनेचे उपाध्यक्ष प्रदीप नाना पाटील आनंदराव अप्पा मोहिते त्याचबरोबर तासवडेचे राजेंद्र अण्णा जाधव अखिल भारतीय बैलगाडी संघटना कराड तालुका उपाध्यक्ष मौलाबाई शेख वरिष्ठ बैलगाडा मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे संघटक जावेद भाई तांबवे या सर्वांच्या समक्ष आज हा विषय आम्ही संपवलेला आहे बैलगाडी मालकांना तुम्ही आताच्या सध्याची महाराष्ट्रामधली परिस्थिती पाहताय सगळीकडे सर्वत्र पाऊस पडतोय आयोजक आणि बैलगाडी चालक मालकांना काय सूचना करा बैलगाडी मालक चालक यांना एक सूचना करेन की पाव अतिवृष्टी आता सगळीकडेच निसर्गच आता सगळीकडं पावसाची सावट आहे आणि त्यामुळे थोडीशी आपण मैदान थांबवावीत आयोजकांना एक विनंती आहे की अवकाळी पावसाचं वातावरण आहे कधीही पाऊस येऊन मैदान थांबू शकतं त्यामुळे बैलगाडी मालकांची कुठलीही हेळसाण होऊ नये आणि बैलगाडी मालकांनी बैल न पळवता कारण की मैदानात झालेल्या पावसानंतर जर आपण बैल पळवण्याचा निर्णय घेतला तर बैलाला इजा होऊ शकते असा कोणताही प्रकार घडू नये म्हणून एक आठ दिवस आपण सर्वांनी जोपर्यंत पाऊस थांबून व्यवस्थित होत नाही तोपर्यंत बैल पळवणे थांबवावे चालते धन्यवाद दादा आज जो छोटा छोटासा एक महिन्यापासून वाद चालू होता की विजय पाटील सांगत होते माझा नानाप्रधान अरुण पाटील सांगत होते माझा बैल होता कोणाचा तो इथं सिद्ध झालेला आहे आता आमचा दोघांचा जो वाद होता तो आपस तरी समजतरी मिटलेला आहे आणि जसं आम्ही पहिले भावाभावांसारखे राहत होतो तसे भाव आम्ही याच्यानंतर मैदानामध्ये भावाभावांसारखे राहणार आमच्यामध्ये आता कुठल्याच प्रकारचा वादविवाद राहिलेला नाहीये बैठ परत तुम्हाला सगळ्यांना नव्यानी जमानी मैदानामध्ये दिसणार तुम्ही बोला येस बोला, ये। बोला। ये। नमस्कार धन्यवाद बरं का आमच्या दोघाचा आता वाद मिटलेला आहे पहिल्यासारखा जुने संबंध होतो वीस वर्षापूर्वीच तस इथून पुढे राहते ना असं आमचं दोघाचं ठरलेलं आहे तर इथून पुढे काय आमचा वाद मैदानात आम्ही दोघं एकत्र मैदानात दिसणार बाहेर नमस्कार आज जो गेली एक दोन महिन्यापासून गोडचा सर्जा ज्या सर्जेचा छोट्या सर्जेचा काय लोकांच्या वादविवाद पसरत होता तो आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय आप्पा दुसरे उपाध्यक्ष आपले प्रदीप नाना परंतु तिसरे उपाध्यक्ष आपले एम एम नाना आणि तालुका उपाध्यक्ष कर्ड तालुक्याचे राजेंद्र अण्णा आणि इतर सर्व बैलगाडी मालक चालक आमचे वरिष्ठ बैलगाडी मालक जावेद भाई आणि मौलाबाई या सर्वांच्या समक्ष हा वाद जो काय किरकोळ गोष्टीवर नव्हता तो संपलेला आहे इथून पुढे या दोघांच्या आपसी कोणताही मतभेद राहणार ना नाही दोघं पूर्व पहिल्यासारखे एकाच दिवानं राहतील आणि तो बैल लवकर सगळ्यांच्या साक्षीने पळताना दिसेल कृपया करून ह्या विषयाला आज पूर्णविराम नानांच्या ऑफिसमध्ये मिळालेला आहे त्यामुळं सर्वांचं अखिल भारतीय बलगडे संघटनेच्या वतीनं विशेषतः नानांचं आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं जावेदबाईंचं मौलाबाईंचं अखिल भारतीय बलगडे संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार धन्यवाद महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शकिर्णांना सांगण्यात येते की या असा प्रकार महाराष्ट्रात परत घडू नये आणि महाराष्ट्रातील रामोजी समाजाला एक विनंती करतो आपण आप या क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने या क्षेत्रामध्ये आहात तरी सर्वांनी आता जे हा प्रकार घडला आहे असाच प्रकार गेले निंबाळकरांनी सरांच्या बाबतीत रामोजी समाजाच्या आपल्या विठ्ठननाचा झाला दुसरा आता युजुनाचा झाला तर असा प्रकार समाजामध्ये घडू नयेत आणि समाजात ज्या काही गोष्टी आपण करतोय ते आपला समाज असा आहे या महाराष्ट्रामध्ये की आपण एकदा शब्द दिला की कुठलाही शब्द परत बदलत नसतो असल्या आपल्या जातीचं वर्चस्व आहे तरी त्या पद्धतीनं आज महाराष्ट्रातील तमाम जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील नेते आहेत बैलगाडी संघटने यांच्या सहाय्यतेने आम्ही ह्या दोन्ही कार्यकर्त्यांचा विषय पैशाचा कुठल्याही व्यवहारात पैशात कुठल्याही व्यवहाराचा उल्लेख यात नसताना थोडस एकामेकाचा युग जागा ज्ञान हा प्रकार वाढलेला होता तर हा विषय आम्ही सगळ्यांनी आहे आणि हा मिटवत असताना आमच्या समाजातील विजय ड्रायव्हर यांचा बी थोडाफार युग जागा झाला होता आणि त्याच्यानंतर आमच्या समाजातील काही त्यांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते आहेत त्यांना बी ना आमच्या बरोबर घेऊन त्या मुंबईच्या शेफच्या पाठीमागं सगळ्यांनीच राबून आपल्या समाजाने त्यांना सहकार्य करावं एवढंच या निमित्ताने मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो